इंस्टाग्रामवरती आलेल्या सर्व मित्रांचं या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघतोय सुंदर असा खरबुजाचा हा प्लॉट या ठिकाणी आहे आणि या प्लॉटला या ठिकाणी रहाणे ॲग्रो बायोटेकनं या ठिकाणी पूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही बघताय की कॅनोपी वगैरे अतिशय छान आहे या ठिकाणी. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी फळं पण या ठिकाणी लागलेले आहे. साधारणतः 1.5 महिन्याचा साधारणतः हा प्लॉट आहे आणि अतिशय छान या ठिकाणी त्याची ग्रीनरी वगैरे आहेत. काही ठिकाणी ज्याला काय म्हणू आपण जी काही फळं आहेत, आता तुम्हाला फळं या ठिकाणी दाखवतोय मी. या ठिकाणी ही फळं या ठिकाणी सेट झालेली आहेत छानपैकी. ग्रीनरी पण छान आहे. ह्याच्यामध्ये आपलं रहाणे ॲग्रो बायोटेकचं जो काही पिकअप 90 आणि बाकीचे जे काही प्रोडक्ट आहेत, ड्रिपॉल असेल, PSB, KMB, त्याचबरोबर आपण याला आपलं 13-40-13 आणि 52-34 यासारखी सर्वच प्रोडक्ट आपले दिलेले आहेत. या संपूर्ण प्लॉटला फक्त फंगीसाईडचा जो काही वापर आहे तो या ठिकाणी दुसरा झालेला आहे. बाकी तर एकंदरीत टोटल प्लॉट या ठिकाणी खूप छान आहे. ज्यांचा या ठिकाणी प्लॉट आहेत गव्हाणे साहेब, ते बी नुकतेच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांनाच विचारू कसं काय वाटतं प्लॉट वगैरे आता सध्या?
सध्याच्या स्थितीमध्ये प्लॉट एक एक नंबर प्लॉट आलेला आहे आणि मार्गदर्शन रहाणे सरांचं झाले असल्यामुळे आणखीन त्याच्यात भर पडलेली माझ्या त्यानं.
भर पडलेली. पाठीमागच्या वेळेस जेव्हा आपण व्हिजिट केला प्लॉट तर आपल्याला थोडीशी वेलांची वाढ होईल की नाही ही शंका होती, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
मग आपण काय केलं, पिकअप 90चं जे ॲप्लिकेशन आहे या प्लॉटला बिघेला डबलचं केलं होतं.
डबल केल्यामुळे आणखी पिकअप घेतलं गेलं आहे.
आणि अतिशय छान. आता समोर बघा इकडं पूर्ण हा प्लॉट दिसतोय, तर अतिशय छान प्लॉट आहे. आणि कळीची जी अडचण होती साहेब, चला आपण पुढे जाऊ इकडं. कळीची पण अडचण एवढी काय राहिली नाही, भरपूर प्रमाणात कळी आहे ना?
हा प्रमाण भरपूर काही अजून काही येण्याचे मार्ग आहे.
नाही, आता हे का आपण जर पाहिलं ना, आता इथं प्रत्येक कांडोकांडी या ठिकाणी आपल्याला कळी दिसते, तरी पण आपल्याकडे पिकअप फवारणी ग्रेड आहे, आपल्याला ते फवारायचं आहे की नाही?
फवारायचे. कंप्लीट माझ्या मनात जे होतं ते तुम्ही सांगितलं.
<laughs> तर अशा प्रकारे तुमचा परिचय द्या बरं पूर्ण, जरा इंस्टाग्रामवर व्हिडिओ करतोय आपण.
मी गोविंद श्रीपद गव्हाणे, अंजनापूरचा रहिवासी असून मी सर्व्हिसला गणेश कारखान्यात होतो. रिटायर झाल्यानंतर मला शेतीची जास्त आवड असल्यामुळे आणि नैसर्गिक शेती करायची या दृष्टीने मी रहाणे सरांची भेट घेतली. नाही तर पहिले मी आपले कृत्रिम खतं वापरत होतो, पण त्याचा रिझल्ट मिळतो, परंतु नैसर्गिक ते नैसर्गिक असतं. त्यामुळे मी त्यांच्या
ट्रीटमेंटवर.
आधिपत्याखाली शेती करायला सुरुवात केलेली आहे आणि मला शेतीची जास्त आवड असल्यामुळं मी आता नवीनच त्यांचे प्रॉडक्ट वापरून चांगल्यापैकी शेती सुधारित झालेली आहे.
हां हां
आता
म्हणजे पिकअप 90चं जेव्हा आपण वापर केला त्यावेळेस आपल्याला बऱ्यापैकी असं वाटत होतं की वेल आता याच्यावरून सुटतील का नाही सुटतील.
गॅरंटी नव्हती, परंतु आता चांगल्यापैकी सुटलेली, माझ्या हिशोबापेक्षा जास्त प्रमाणात लॉट चांगला झालेला आहे आता.
<laughs>
आणि
किती दिवसाचा प्लॉट झाला गव्हाणे साहेब हा?
हा आता आज 30-40-45 दिवसाचा प्लॉट झाला आहे.
45 दिवसाचा प्लॉट झाला आहे आणि त्यांचा प्लॉट पण आपण बघतोय. आणि काही ठिकाणी साधारण आता ते समोर एक फळ दिसतंय या ठिकाणी, इथं जे फळ दिसतंय किती ग्रामचं असेल बरं?
ते सरासरी 200 ग्रामच्या पुढंच असतील, पण 200 ग्राम धरला आपण.
200 ग्रामपर्यंत असेल ना?
हो, 200 ग्राम पुढे असेल 200 ग्रामच्या.
हां हां हां.
आणि
वजन जास्त आहे, त्याला उचलून बघितलं मी.
हो
आणि आपल्या ऑर्गॅनिक जी काही ट्रीटमेंट आहे याचा फायदा आपल्याला असा होणार आहे बरं का, की आपलं फळ थोडं छोटं जरी असलं पण ते वजन देणार आहे.
हां, वजन महत्त्वाचं शेतकऱ्याला हे महत्त्वाचं प्रॉडक्ट चांगला आला पाहिजे आणि रिझल्ट चांगला आलेला आहे माझ्या मागच्यापेक्षा.
पूर्ण खतं आपण रहाणे ॲग्रोची वापरलेली आहे.
रहाणे ॲग्रोचीच वापरलेली, त्यामुळे रिझल्ट चांगला मिळालेला आहे मला.
म्हणजे आपण 13-40-13 असेल, पिकअप 90 असेल, PSB KMB असेल, हा टोटलच आपण या ठिकाणी आपल्या रहाणे ॲग्रोचं वापरलेलं आहे. हां, हात धर एवढं आम्हाला दोघांना.
पिकअप 90चा रिझल्ट चांगला आहे. पिकअप 90चा रिझल्ट चांगल्यापैकी मिळालेला आहे तुम्हाला.
साधारणतः मला असं वाटतंय की आता आपण 52-34 याला सुरू करायला काही हरकत नाही.
हा, 52-34चा डोस काल संध्याकाळी दिला आहे.
हां, म्हणजे काय होईल, आपला हा जो माल आहे
हां हां, 200च्या पुढे गेले, 80 ग्रामचे, 300 प्लस आहे.
नाही साहेब, हा 300 प्लस आहे, 300 ते 400 प्लस आहे हा. तर आपण आता पुढची ट्रीटमेंट त्याला करू.
हां,
शेतकरी मित्रांनो, आपण सेंद्रिय शेतीची माहिती आडवा सर, सेंद्रिय शेतीची माहिती समग्र शेतकऱ्यांना देत असतो आणि बऱ्याच लोकांचा विश्वास नसतो की सेंद्रिय शेतीमधून किंवा मिक्स शेतीमधून उत्पादन काढू शकत नाही. पण गव्हाणे साहेबांचा प्लॉट या ठिकाणी आहे आणि एक आदर्श ते पण शेतकरी आहेत, मनापासून शेती म्हणजे या प्लॉटला दिवसभरातून 3 ते 4 चक्कर त्यांचे आरामशीर होणार.
शेती मनापासून करतो.
म्हणजे सेंद्रिय शेती आणि केमिकल शेती थोडंसं कॉम्बिनेशन जर व्यवस्थित केलं तर अतिशय छान रिझल्ट आणि चांगला उत्पादन आपण घेऊ शकतो. पुढे जाऊन आपण यांचा व्हिडिओ खास याच्यासाठी यूट्यूबसाठी पण करणार आहोत. पण आजच्या प्लॉटची परिस्थिती काय आहे त्या हिशोबानं या ठिकाणी आपण हा प्लॉट या ठिकाणी दाखवत आहे. तर अजून त्यांचा प्लॉट आपण बघूया.
माझ्या दृष्टीनं हा प्लॉट एकदम सक्सेसफुल झालेला आहे. मला गॅरंटी नव्हती अगोदर सक्सेस होईल म्हणून, परंतु आता 99.9% सक्सेसफुल झालेला आहे.
हां हां <laughs> हां
काही गोष्टी माझ्या चुकलेल्या आहेत, त्या सुधारणा करायला त्यांनी सांगितलं तर.
नाही, आता हे चुकातून आपण थोडं सुधरू शकतो.
हां
शेंडाला जे फुलांची कमतरता काही नाही आहे बरं का, अजून भरपूर फुलं आहे अजून. जी काय म्हणतो ना आपण की कमतरता राहू शकते वगैरे, तर तसं काही नाही आहे. भरपूर फुलं आहे, तरी पण त्याला फुलांची ट्रीटमेंट आपण करूया तरी.
हां, माझ्या मनात जे होतं ते तुम्ही सुचवलेले मला आणि तेच क्लिअर लक्षात आलेले आहे.
<laughs>
आता हा 15 दिवसाचा 45 दिवसाचा जोर चालला आहे आणि तो पलीकडला आहे ना तो महिन्याचा,
साधारणतः आता हा 45 दिवसाचा झालेला आहे, बरोबर.
हां, तो 30 दिवसात झालेला आहे.
काढणीला साधारणतः आपल्याला अजून एक 20-25 दिवस लागतील.
हा, 20 दिवस लागतील कंप्लीट, 20 ते 25 दिवस म्हणजे मार्च म्हणजे
हां, 20 दिवस 25 दिवस पहिला तोडा, आणि दुसरा तोडा हा 30 दिवसानंतर होऊ शकतो.
हो हो एकदम.
कारण ही जी मोठली फळं ही पहिल्या तोड्याला येतील बहुतेक.
हां, पहिले थोडं येते. ही फेब्रुवारी एंडला स्टार्ट होणार आहे.
ते जे फंगीसाईड आपण मारायला सांगितलं, मारलं ते?
मारलं मारलं हो मारलं.
मारलं ना? कुठंतरी हा छोटासा प्रॉब्लेम होतो ना.
हां, नाही ते मारल्यामुळे रिझल्ट मिळाला मला.
हां हां.
तो पण रिझल्ट मला अगोदर लक्षात येईना, पण याचा रिझल्ट मिळालेला आहे. आता यापूर्वी
नाही, पण त्याचं प्रमाण बी खूप कमी आहे त्याचं.
जवळ 2-3% फक्त आहे. एका ओळीमध्ये ना शक्यतो 1 किंवा 2 सापडतात. ती चूक आमच्या निदर्शनास आली, त्यामुळे सुधारणा झाली. आणि
पाणी पण वाढवलं ना आपण आता.
पाणी काल वाढवलं परवा दिवशी होतं.
बरं, थोडं थोडं टेम्परेचर पण बऱ्यापैकी वाढलंय, पाणी वाढवून द्या.
हो.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण आता इंस्टाग्रामवरून तुम्ही मला पाहत आहात, तुम्हालाही तुमच्याकडे डाळिंब शेती असेल, फळ शेती असेल, सीताफळ असेल किंवा टरबूज खरबूज याच्यामध्ये तुमचा काम करायला तुमची इच्छा असेल तर आम्ही टोटल ट्रीटमेंट तुम्हाला देऊ, जेणेकरून अतिशय चांगलं उत्पादन तुम्ही काढू शकतात. आणि यांचा प्लॉटचा आपण फायनली किती टनेज निघाला याचा सुद्धा पूर्ण गणित करून स्पेशल व्हिडिओ करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आमचे प्रोडक्ट तुम्हाला लागत असेल तर या ठिकाणी स्क्रीनवर या ठिकाणी नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. ऑल महाराष्ट्र या ठिकाणी आपण ट्रान्सपोर्टच्या आणि डीलरच्या माध्यमातून सर्व्हिस देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.